क्या बोला नाटक रहे बोला इधर क्या बोला नाटक रहे क्या बोला रे क्या बोला क्या बोला पक्का पक्का क्या बोला इसलिए तुम लोग भैया क्या बोला तू रात तक क्या बोला बोल ना बोल बोल क्या बोला बोल बोलना लेटर रात टीवी देता होता आता आता व्हिडिओ चालू केला तुम्हें कहीं तरी करा आता कुठे रहो तू कुठे रहो काय बोललो जय महाराष्ट्र मी खंडागळे सन्मान राजसाहेब ठाकरे यांचा महाराष्ट्र सैनिक आपण एक जर व्हिडिओ पाहिला असेल त्या व्हिडिओ मध्ये हा जो उत्तर भारतीय नाव तुझं जमुना प्रसाद जमुना प्रसाद ह्याने काय केलंय याच्या गाडीमध्ये एक आमचा मराठी पॅसेंजर बसला होता आणि त्याला बोलतो मराठी मध्ये बोलत नव्हता आणि त्याने याला जाफ विचारलं तर हा उठतो राज ठाकरे मेरा की उभा आहे आता आम्ही मनसे प्रसाद तर दिलेलाच आहे हा आता तू इथे सर्वांसमोर माफी माग साधारण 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 माफी मागतो माझी चुकी आहे मी तुझ्या पाया पाडतो मला माफ करा बोल राज साहेब ठाकरे मला माफ करा राज ठाकरे था मला माफ करा अमित साहेब ठाकरे मला माफ करा याच्या पुढे मी असं कधी करणार नाही मराठी माणसांवर आणि कोणावरही असं काही बोलणार नाही कोणी काय नाही करणार ठीक आहे जय महाराष्ट्र बोल जय महाराष्ट्र